नमस्कार मैत्रिणींनो, tasty treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम खमंग आणि खुसखुशीत अशा चकल्या पाहणार आहोत, तेही कमी तेलकट परफेक्ट मेजरमेंटने बनवलेल्या चकल्या आहेत. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मी एक किलो पिठापासून बनवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या डाळी वापरून हे पीठ तया-, मी तयार केलेलं आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करा. त्याच्यामध्ये एक चमचा मी हळद घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घालायचं, एक अर्धी वाटी तीळ घालायचं आहे, त्याच्यामध्ये ओवा घालून घ्यायचा, एक तीन ते चार चमचे ओवा हातावरच थोडा क्रश करून घालायचा आहे. मिरची पावडर घालायची एक चमचा, तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला तिखट. ही बेडगी मिरची पावडर आहे त्यामुळे तिखट नसल्यामुळे मी थोडीशी जास्त वापरलेली आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण जे मोहन तयार करणार आहे ते करून घेऊया. मी एक वाटी तूप वापरणार आहे, तुपाऐवजी तुम्ही तेल घातलं तरी चालेल. तर वजनी प्रमाणात म्हटला तर ते पन्नास ग्रॅम तूप आहे. एक किलोसाठी परफेक्ट मेजरमेंट आहे. तेल किंवा तूप तुम्ही एक किलोसाठी पन्नास ग्रॅम वापरा, म्हणजे चकली तेलामध्ये टाकल्यानंतर विरघळणार पण नाही. तर हे मोहन आपण गरम करून पिठामध्ये घालून घ्यायचं आणि आता ह्याला मिक्स करून घेऊया अगदी व्यवस्थित. इथं काळजीपूर्वकच करायचं आहे. मोहन घातल्यामुळं पीठ गरम असतं, तर आधी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग आपण हाताने चोळत चोळत ते मिक्स करायचं आहे. आता पीठ मळून घेऊया. हे सगळं आपण साहित्य घालून घेतलेलं आहे. तर पीठ मळताना आपण गरम पाणी वापरायचं, म्हणजे चकली खुसखुशीत होते, कडक होत नाही गरम पाणी वापरल्यामुळं. पाणी थोडं थोडं घालत आपण आता हे मीठ म पीठ मळून घेऊया. तर पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण चकल्या करून घेऊया. तर मी चकल्या चुलीवर बनवणार आहे. तर एक पाट घेतलेला आहे, पाटावर पेपरचे थोडेसे कागद मी कापून ठेवलेले आहेत आणि चकली अशा पद्धतीने गाळून घ्यायची आणि तेलामध्ये सुटू नये म्हणून चकलीचा जो शेवटचा हे आहे ते चांगला चिकटवून घ्यायचा, म्हणजे तेलामध्ये चकली सुटत नाही आहे, तशी छान तळली जाते.
तर तेल गरम झालं की चकली त्याच्यामध्ये सोडायची आणि ही चकली तळण्यासाठी आपल्याला पाच ते सात मिनटं आरामात लागतात. अगदी कमी जाळावर तळायची आहे, म्हणजे लो फ्लेमवर म्हटलात तरी चालेल. एका साईडने व्यवस्थित भाजली की मगच परतायची आहे, म्हणजे चकली मोडणार नाही. तर बघा किती छान तळल्या गेल्या चकल्या. तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या चकल्या तयार करून घेऊया. एक किलोमध्ये आरामात चाळीस ते पंचेचाळीस चकल्या आरामात बनतात. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. बघा किती छान बनलेल्या आहेत चकल्या आणि एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत चकल्या. तर तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.